स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी गुड न्यूज या ठिकाणी निघ. तर बघा विद्यार्थी मित्र, गुड न्यूज अशी आहे की टेट शिक्षक भरती संदर्भात जी टेट म्हणजे शिक्षक बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी आहे, तर ही चाचणी लवकरच या ठिकाणी जाहीर होणार आहे. याकरता विद्यार्थी मित्र, ऑफिशियल नोटिफिकेशन ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवरती प्राप्त झालेलं आहे. तर या वेबसाईटनुसार विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपल्याला माहिती बघायची आहे. तर बघा, लवकरच जे आहे या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात शिक्षक भरती व अभियोग्यता चाचणी, बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी ही घेण्यात येणार आहे. आणि ही चाचणी जी आहे ती मे 2025मध्ये घेण्यात येण्याची दाट शक्यता, म्हणजेच या ठिकाणी या परीक्षेचं नियोजन जे आहे ते मे 2025मध्ये होण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रो, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो माहिती निघून आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जे आहे या ठिकाणी लवकरच ही परीक्षा घेणार आहे विद्यार्थी मित्र. ओके, कोणामार्फत घेणार आहे? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे याचं नियोजन करत असतं. यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती या संदर्भात माहितीही मिळालेली आहे. नोटिफिकेशन लवकरच या ठिकाणी जारी करता येईल आणि लवकरच या ठिकाणी परीक्षेचं आयोजनही करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रो, सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शिक्षक भरती संदर्भात सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. याकरता टेटचा जो अभ्यासक्रम आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे विद्यार्थी मित्रो, हे जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करायचं आहे. बघा याच्यामध्ये आता विद्यार्थी मित्रो, जी टेट 2025 आहे हिचा जो सिलेबस म्हणजे जो अभ्यासक्रम आहे हा कशा पद्धतीचा असणार आहे. याच्यामध्ये अंकगणित असणार आहे, बुद्धिमत्ता असणार आहे. याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो आपलं मराठी व्याकरणाचा अभ्यासक्रम देखील त्या ठिकाणी इन्क्लूड असणार आहे. ओके, बघा या ठिकाणी आपल्याला माहिती पाहायची आहे, परिपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर इंग्रजी व्याकरण आहे आणि मानसशास्त्र आहे. तर विद्यार्थी मित्रो, ह्या सर्व अभ्यासक्रम तुम्हाला अगदी मोफत आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. याकरता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, ऑफिशियल नोटिफिकेशन लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहेत. ओके, बघा सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि PDFs मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे विद्यार्थी मित्रो, तर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करायचं आहे. धन्यवाद.